गेलं रात्रीची. काल घोटाळा कसं काय केला नाही तुम्ही? हा, पिऊन नदीत उड्या टाकल्या नाहीत, काय नाही, ते कसं व्हायचं सांगा बरं. आणि काल पोरामध्ये साहेबाचं वाहून गेलं काय ती तिकडे फिरवा साहेबाकडे, ती दीड एकर सगळं वाहून गेलं. डायरेक्ट बदली करून टाका मला सासवडीत. आणि काल पाहुणे तुम्हाला आलते का? हो, वय बुकून माघारी गेले म्हणे, दाढी मिशीत नाही म्हणले अजून, कवळाय म्हणले, दुधाचे दात पडलेले म्हणले. कशी व्हायची सांगा बरं तुम्ही असं केल्यावर? तरी म्हणलं जिल्ह्यात कसं का कुणाला भेटतं बायकोशिवाय. नुसतं खावा पोटाला, नुसतं हागा वाटाला, तुम्ही टेन्शन घेऊ नका. आताच्या काळात तुम्हाला तालुक्यातनं बरे चपात्या खायला त्यांना काय कमी ना. आता सासरा खासदार बायको आमदार आणि ती एकटाच कॅबिनेट मंत्री पद त्यांना देऊन टाकलेलं आहे. आता तालुक्यात त्यांचाच नंबर आहे म्हणजे.
चष्मा किती नंबरचा आहे तुमचा?
चष्मा काय ओ किती पिऊन आले साहेब तुम्ही? नंबर तर दिसतो का चष्मा? स्टायलिश चष्मा आहे, त्या अमेरिकन माव दिलेले आहे.
तुमची टोपी बघू, काढून परत घाला की.
नाही का? Look at me, what is this कोंबडीचा piece? Any doubt? No more question.
तुमची बंदूक कुठं आहे?
बंदूक दोन टांगडीची मध्ये ठेवलेली, बाहेर काढल्यावर गरम होती.
किती किलोमीटर गोळी जाते?
हा, एक गोळी घातली डायरेक्ट टाकत होती त्यांची. हवा पोटाला हाका वाटायला. श्रीदेवीशी पण खोटं कधी बोलत नाही, खरं कधी सांगत नाही.
कुठल्या गावचं तुम्ही?
पहिल्या पहिल्या गावचं.
तालुका कुठला?
अं, तालुका लेट, जिल्हा पल्ले राहायला समधीगड. उदास फटा फुकट गेली, आरन रोड परिषद गेली.
मग इकडे कसं आला?
घेतली का? विकत घेतली, पैसे देऊन आणली. डायरेक्ट खाली कसं केलं? नाही, उभे ना उभे ना बोलायचं नाही, झोपून बोलत नाही बायको मारती.
म्हणलं तुमचं तुमचं नाव काय?
माझे नाव सूर्या शेखर, असिस्टंट कमिशनर, सदाबंद पोलीस स्टेशन इन्चार्ज, इन्व्हेस्टिगेशन ईडी, परिवर्तन निर्देशनालय. लाच खायची बंद आहे, फक्त हप्ते चालू आहेत, पगार बंद, ड्युटी चालू. आता मला बी काय कमी नाही, सासरा खासदार बायको आमदार आहे म्हणून इकडे पाठवलं आता ड्युटीला. आणि ड्युटी ऍक्च्युली घरीच करतो, बायकोच्या हाताखाली दोन भांडी, बाहेर काम करत नाही म्हणजे.
तुम्हाला चष्मा आणि टोपी बक्षीस मिळाले का?
हा, चष्मा आणि टोपींवरती गिफ्ट गिफ्टच मिळाले, डायरेक्ट मोदी साहेबांनी दिलेले.
बर.
हो, आणि डायरेक्ट तुमचीच बदली करून टाका मला आता सासरवाडी.
मग शिफारस छगन भुजबळ साहेबांच्याकडे केली का?
नाही केली. आता त्यांना फोन केला बॅटरी काढून, व्यस्त लागला, पण त्यांना मंत्रीपद देणार आहेत म्हणजे तालुक्यात त्यांचाच नंबर आहे म्हणले ना.
बर.
आता काय जिल्ह्यात कोणाला भेटत नाहीत म्हणजे बायकोशिवाय. हो, मिळणार की?
त्यांना मंत्रिपद मिळणार का?
आता फोन आता वरनं बॅटरी काढून व्यस्त लागला, पण ती टावर खेळत पडले, मी साहेबाला घेऊन या म्हणजे. साहेब फरक म्हणजे अधिवेशनाला आले नाहीत म्हणजे.
मग कसं? मग विमानाने गेले की हेलिकॉप्टरने गेले?
बिगर पंकज हेलिकॉप्टरने गेली म्हणून कळालं. आता फोन आता.
कुठे उतरले?
ते काय तिकडे हरभरा झाडं केली, हो, फुकट गेले, हरी रोड परिषद गेली, त्याच्या बाजूला त्यांचं हेलिपॅड आहे.
बर.
ते काय इथं गेली.
मग बारामतीला जाणार म्हणून समजलं.
हा, नाही जाणार आहेत म्हणून समजलं.
बारामतीला जाणार म्हणून समजलं.
मला पण फोन आलता तिकडून, आता बॅटरी काढून लागला होता फोन त्याला, व्यस्त लागला.
मग उद्या ते मंत्री होणार का?
हा, बट नो आयडिया सर, पण काय करता, पण साहेबांनी कामं खूप केलेली त्या.
काय नाव काय आपलं?
माय नेम is हलवेदार फळवेदार फौजदार एसीपी सूर्या शेखर, सदाबंद पोलीस स्टेशन इन्चार्ज.
तुमच्या गावाला नदी कालवा आहे का?
आहे की सगळंच आहे म्हणून इकडे आलो. हो, कामं घरीच म्हणले, बायकोच्या हाताखाली दोन भांडी. साहेबांनी काल घोटाळा केला, काल बैलगाडीच्या काचा फोडून आले बरं का. रेल्वे पंक्चर केली म्हणून काल इमान विमानाला खालनं गोळ्या घातल्या, डायरेक्ट पंक्चर करून टाकले, टायर फुटला म्हणून डायरेक्ट वरनं पाठवलं आणि डायरेक्ट बदली करा म्हणजे सासवडी. साहेब खराब कसं काय झाली तुम्ही एवढी?